महाराष्ट्र हा घटस्फोटाच्या बाबतीत नंबर वन झालाय, एका दुर्दैवाची पण गोष्ट आहे. तर अध्यात्माचा आणि प्रेमसंबंध टिकवण्यासाठी कसा उपयोग होऊ शकतो?
अध्यात्म म्हणजे काय, स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, की तुम्ही सिम्पल असणं, ऑथेंटिक असणं. एक गोष्ट नाही आपल्या मनासारखी झाली की आपण म्हणतो की समोरचा माणूस टॉक्सिक आहे.
करेक्ट.
तुम्हाला कळतंय की आपण आता ह्याला रिझॉल्व्ह कसं करायचं, तर पहिली गोष्ट तुम्ही एक्सप्रेस करायला शिका.
एक जोडपं आहे, त्याच्या आजूबाजूची लोक ते नातं टिकावं ह्यापेक्षा ते कसं तुटेल, कसं ती लोक लांब होईल याच्यासाठी सध्या जास्त प्रयत्न करताना दिसतात. की एखादी मैत्रीण एखाद्या मैत्रिणीला येऊन म्हणली की माझ्या संसारात असं असं चाललंय, तर तिचा सल्ला त्याला समजून घे किंवा ऐकून घे असा नसतो, तर हा सोडून दे मग काय त्याच्यात एवढा, हा असा असतो जनरली. आता
एक रॅन्डम व्यक्ती एखाद्याचं ऑपरेशन नाही करू शकत. ज्यावेळेस तुम्ही प्रेम द्यायला सुरुवात करता त्यावेळेस आपोआप तुम्हाला प्रेम मिळायलाही सुरुवात करते.
असं म्हणतात की एक चार पाच वर्षांनी, सहा वर्षांनी, दहा वर्षांनी आपण बघू. आजकाल लोक नाविन्य शोधायला लागले, वेगवेगळ्या फॅन्टसीज क्रिएट व्हायला लागल्यात आणि त्या येतात. याकडे कसं बघावं?